नमस्कार, मी पत्रकार Anil Deshpande आणि आपण पाहतात channel journalist Anil Deshpande. Doctor Baburao Tanpure सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं तीनही मंडळांनी मोठी रणधुमाळी उठवली होती प्रचाराची. आज प्रचाराची सांगता झाल्यानंतर आता मतदार कौल कोणाला देणार याबाबत उत्सुकता सभासदांमध्ये लागलेली आहे. निवडणुकीमध्ये तीन आघाड्या रिंगणात आहेत. राहुरी बाजार समितीचे सभापती अरुणसाहेब तनपुरे यांच्या नेतृत्वाखालील जनसेवा मंडळ, तर शेतकरी विकास मंडळ राजूभाऊ शेटे यांच्या नेतृत्वाखाली व शे कारखाना बचाव कृती समिती अमृत पाटील धुमाळ यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक रिंगणात उतरलेली आहे. निवडणूक रिंगणात तीन आघाडी असल्या तरी मतदार ही निवडणूक दुरंगी करणार आहेत की तिरंगी करणार आहेत हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. यावेळी सर्वसाधारणपणे प्रत्येक निवडणुकीत असं होत असतं की सत्ताधारी संचालक मंडळावर विरोधकांनी टीका करायची, त्यांच्या कारभारातल्या चुका दाखवायच्या, पण यावेळी प्रथमच सत्ताधारी असणारे संचालक यांनी पूर्णपणे निवडणुकीच्या रिंगणात बाहेर गेलेले आहेत. त्यामुळं निवडणुकीमध्ये टीकेचा रोख हा स्वाभाविकपणे सत्ताधारींवर राहिलेला नाही आणि असं या निवडणुकीत प्रथमच घडतं आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं या निवडणुकीचे काही अंतरंग आपण समजून घेऊया. या निवडणुकीत प्रथमच बाजार समितीचे सभापती जनसेवा मंडळाचे जनसेवा मंडळ हे बाजार समितीचे सभापती अरुणसाहेब तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक रिंगणात उतरलेला आहे. याआधी मागील निवडणुकीमध्ये एक संचालक म्हणून ते या निवडणुकीला सामोरे गेले होते. त्यावेळी याआधी जनसेवा मंडळाचे संस्थापक डॉक्टर दादासाहेब तनपुरे, त्यानंतर माजी आमदार प्रसाद तनपुरे यांनी या मंडळाचं नेतृत्व केलं. तर यावेळी कारखाना निवडणुकीत अरुणसाहेब तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली जनसेवा मंडळ निवडणुकीला सामोरं जात आहे. युवा नेते हर्ष तनपुरे यावेळी प्रथमच सुरक्षित वाटणाऱ्या ब वर्ग मतदारसंघातनं त्यांची तालुका स्तरावरील राजकीय निवडणुकीमध्ये प्रथमच ते उडी घेत आहेत. त्याचबरोबर जनसेवा मंडळाच्या वतीनं सुजाताताई तनपुरे, माजी मंत्री व आमदार प्राजक्त तनपुरे यांनी निवडणूक प्रचाराची धुरा सांभाळली. गावोगाव मतदारांपर्यंत शेत गावोगाव मतदारांपर्यंत आपला कार्यक्रम घेऊन कारखा आत्ता जनसेवा मंडळानं जशी राज्यात आदर्शवत बाजार समिती दाखवली, त्या चालवली, त्याचप्रमाणे कारखान्याचा कारभारही आम्ही आदर्शवत चालू असा एक विश्वास त्यांनी सभासदांमध्ये दिलेला सभासदांमध्ये दिला आहे. तीनही मंडळांनी गावोगाव जाऊन शेतकऱ्यांपर्यंत, मतदारापर्यंत आपला कार्यक्रम कार्यक्रम मतदारांपर्यंत पोहोचवला आहे. आता मतदार नेमका कुणावर विश्वास ठेवणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तालुका पातळीवरती विचार केला तर जनसेवा मंडळाची एक हक्काची काही मतं आहेत. त्याचबरोबर आपल्याला फेवरेबल असणारे ही सर्व हक्काची मतं मतदान करण्याची यंत्रणा त्यांच्यापर्यंत आहे, या त्यांच्या निश्चितच जमेच्या बाजू असतील. त्याचबरोबर बेरजेचं राजकारण करत तालुका विकास मंडळाचे चाचा तनपुरे यांना देखील त्यांनी उमेदवारी दिली आहे. त्याचबरोबर जनसेवा मंडळाचे दोन तीन उमेदवार ठरवताना विकास मंडळाचे देखील विचार नेत्यांनी प्रभाव त्यांच्यावरती टाकला आणि त्यामुळं दोन तीन उमेदवार हे जनसेवा मंडळातर्फे असले तरी ते त्यांची उमेदवारी कायम ठेवण्यामध्ये विकास मंडळाच्या मदतीची अपेक्षा जनसेवा मंडळ बाळगून आहे. या सगळ्या बेरजेच्या राजकारणामुळे जनसेवा मंडळ आपल्या हक्काच्या मताच्या आधारावरती हा ही लढाई लढण्याचा त्यांचा डाव, त्यांचा प्रयत्न किती यशस्वी होतो हे पाहण्यासाठी निवडणूक निकालापर्यंत थांबावं लागेल. जिल्हा सहकारी बँकेमध्ये अरुणसाहेब तनपुरे मागच्या संचालक मंडळा मा या संचालक मंडळामध्ये बिनविरोध निवडून गेले होते. त्या निमित्तानं या निवडणुकीत सत्ताधारी असणारा, त्यावेळेस कारखान्यात सत्ताधारी असणारा असणारे विखे गट आणि कर्डिले गट यांनी माघार घेतली असली तरी या निवडणूक निकाला निवडणुकीच्या निकालावरती च्या दृष्टीनं त्यांच्या भूमिकेला सर्वाधिक महत्त्व प्राप्त झालेलं आहे. राजूभाऊ शेट्टे हे देखील या निवडणुकीच्या निमित्तानं सहकारी पातळीवरती प्रथमच तालुका स्तरावरची ही निवडणूक लढवत आहे. जनसेवा मंडळालाही मतं द्यायची नाही आणि विकास मंडळालाही मतं द्यायची नाही असा जो एक नवा वर्ग मतदारांचा शिवाजी राजे कैलासवासी शिवाजी गाडे यांनी तयार केला होता, त्यांचं एक विकास शेतकरी मंडळ होतं. त्या मंडळामध्ये आपण नव्यानं भर घातली आणि म्हणून हा वारसा शेतकरी विकास मंडळाच्या नावानं ते पुढे नेऊ पाहत आहेत ते पुढे नेऊ पाहत आहेत. त्याचबरोबर हा हा असा एक स्वतंत्र वर्ग, त्याचबरोबर विरोधकांची जी मतं आहेत या मतांवर पूर्णपणे शेतकरी विकास मंडळाची भिस्त आहे. आजपर्यंत आपण सर्वांना पारखलं, त्याचप्रमाणे त्यांच्याकडून आपल्या सर्वांचा भ्रमनिरास झाला. एक संधी मला द्या, एक वेळ संधी मला द्या, हा कारखाना सुरू झालेला दिसेल असं आश्वासन प्रत्येक ठिकाणी त्यांनी मेळाव्यांमध्ये शेतकऱ्यांना, सभासदांना दिलं आहे. त्याचबरोबर राजकीयदृष्ट्या उबाठा उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला राजभाऊ शेटे यांच्या समन्वयक म्हणून फलोत्पादन मंत्री, कॅबिनेट फलोत्पादन मंत्री भरतशेठ गोगावले यांची नियुक्ती केलेली आहे. त्याचबरोबर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राजभाऊ शेटे यांनी आमदार शिवाजीराव कर्डिले यांचा प्रचार केला होता. त्यामुळं माझ्या आग्रहाखातर त्यावेळी दिलेल्या शब्दाप्रमाणे आता कर्डिले, आमदार कर्डिले यांनी सर्व उमेदवारांनी अर्ज भरलेले असतानाही निवडणूक रिंगणात माघार घेत घ्यायला लावली. हा आमचा त्यांचा आम्हाला पाठिंबाच असल्याचाही दावा राजूभाऊ करत आहेत. त्याचबरोबर लोकसभा निवडणुकीमध्ये मात्र त्यांनी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या विरोधात काम केलं होतं. त्यामुळं नेमकं विखे आणि कर्डिले यांचे काही कार्यकर्त्यांना आदेश येतात का हे देखील पाहणं सभासदांमध्ये किंवा हे देखील पाहणं एक औत्सुक्याचा विषय आहे. दोन हजार सोळा ते बावीस पर्यंत कारखान्यामध्ये जे संचालक मंडळ होतं त्या कारखान्याच्या संचालक मंडळाविषयीच्या नकारात्मक मतांच्या किंवा अँटी इन्कम्बन्सी फॅक्टरमुळं त्यांनी रिंगणात, त्या सत्ताधारी गटानं रिंगणात येण्याचं नाकारलं की अन्य काही कारणं होती माहीत नाही, परंतु आपल्याला त्या मत अँटी इन्कम्बन्सी फॅक्टरच्या मताचा फटका बसू शकतो की अन्य काही कारणं होती हे त्यांचं त्यांनाच माहिती. विखेंच्या खासदार डॉक्टर विखे किंवा विखे गटाच्या सहकार्याशिवाय आमदार शिवाजी कर्डिले हे निवडणूक लढवणं शक्य आणि योग्यही नव्हतं आणि म्हणून या आधीच्या निवडणूक संचालक मंडळाच्या वेळेस त्यांनी जशी भूमिका घेतली की मी माझ्या कार्यकर्त्यांना अडचणीत आणू इच्छित नाही, जो निवडून येईल त्याला आपण कारखाना चालवण्याच्या दृष्टीने सहकार्य करू आणि तो आपलाच, त्याला तोच आपला कार्यकर्ता, तोच आपलं मंडळ, ते आपलं असेल अशा स्वरूपाची एक झाकली मूठ ठेव घेणारी भूमिका आमदार शिवाजी कर्डिले यांनी घेतली आहे. जो निवडून येईल त्याला आपण सहकार्य करू अशी एक गुलदस्त्यात ठेवणारी भूमिका त्यांनी घेतली आहे. खरं म्हणजे शेतकरी विकास मंडळानं देखील ही निवडणूक उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती आणि या याचिकेमुळंच या याचिकेमुळंच न्यायालयानं जो निर्णय दिला त्यामुळे ही निवडणूक होत आहे.
त्यामुळं <clears throat> ही निवडणूक होत आहे. त्यामुळं कारखाना अवसानात निघालेला होता, ती प्रक्रिया सुरू झालेली होती, पण केवळ आमच्या याचिकेमुळं आणि न्यायालयाच्या निर्णयामुळं कारखान्याचं अस्तित्व टिकून आहे आणि त्याचा सर्व फायदा आम्हाला होईल असा दावा विकास असा दावा कारखाना बचाव कृती समितीच्या वतीनं गावोगाव करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर विकास मंडळ किंबहुना ज्यांनी तालुक्यामध्ये अन्य एक कारखाना, खाजगी कारखाना काढला, शिक्षण संस्था काढल्या, ते या पुन्हा न्याय देऊ शकणार नाहीत असाही दावा, असाही प्रचार त्यांनी ठिकठिकाणी केला आहे. खरं म्हणजे या निवडणुकीत मतविभागणी होणार आहे. प्रचारामध्ये शेतकरी विकास मंडळ हे एक बी टीम आहे आणि प्रस्थापितांच्या विरोधातली मतं विभागणी होऊन त्याचा फायदा कुणाला होणार असा एक प्रश्न राजकीय कार्यकर्ते विचारत असतात. त्याचबरोबर मतविभागणी करणारे अनेक घटक याआधीच्या निवडणुकीमध्ये आपल्याला कारखान्याच्या निवडणुकीत स्पष्ट झाले होते. अनेकदा काही ठिकाणी दोन सारख्या आडनावांच्या नाव कुटुंबांमध्ये किंवा घराण्यांमध्ये एकत्रीकरण झालं. त्याचबरोबर कुठे जातनिहाय तर कुठे गणगोत आणि नाते नातेसंबंध अशा स्वरूपाच्या विभागणीमुळं पॅनेल टू पॅनेल न होता क्रॉस वोटिंग होण्याची मोठ्या प्रमाणावर शक्यता आहे आणि त्याचा देखील निवडणूक निकालावरती परिणाम होऊ शकतो. कारखान्याच्या दृष्टीनं असंही म्हटलं जातं, प्रचारात असंही म्हटलं जातं की केवळ शिक्षण संस्थावर काहींचा डोळा आहे, तर कारखान्याचा जो एक ज्याला आपण कोहिनूर हिरा म्हणतो म्हणता येईल किंवा कारखान्याच्या दृष्टीनं उत्पन्नाच्या दृष्टीनं वर्षभर सातत्यानं उत्पन्नाची कोट्यावधी काही कोट्यावधी रुपये उत्पन्नाची हमी असणारा हा का व जो डिस्लरी प्रकल्प किंवा कंट्री लिकर प्रकल्प, हा प्रकल्प याआधी दोन हजार तेरा चौदा पर्यंत अगदी यशस्वीपणे चालू होता. दोन हजार तेरा चौदा पर्यंत एक कोटी तीस लाख लिटर पर्यंत कंट्री कंट्री लिकर तयार झालेल्या या कारखान्यामध्ये जवळपास चाळीस ते पन्नास कोटी रुपयाची वार्षिक उलाढाल त्याच्या आधारावर होत होती आणि त्याच्या आधारावरती हा सहकारी साखर कारखाना लाईक संजीवनी देणारे हे प्रकल्प, मग ज्यामध्ये कंट्री लिकर की जो एक त्याचबरोबर स्पिरिट हे जे प्रकल्प होते हे खरं म्हणजे संजीवनी देणारे प्रकल्प होते, पण पुढच्या काळामध्ये हे प्रकल्प जाणीवपूर्वक बंद ठेवले गेले असाही आरोप या निमित्तानं केला गेला. आणि म्हणून अशी काही विभागणी झाली आहे का, काही तडजोडी झालेली आहेत का, हाही यावरही हे निवडणूक निकालानंतरच आपल्याला अधिक स्पष्ट होऊ शकेल.
हे सगळे निवडणुकीचे अंतरंग पाहिल्यानंतर मतदार नेमकं कोणावर विश्वास ठेवणार? आणि आज तीनही संचालक, तीनही आघाड्यांनी हे कारखाना कोणत्याही परिस्थितीत आम्हीच सुरू करणार असा जो दावा केला आहे, असा जो दावा या सर्वांनी केला आहे, असा कार्यक्रम घेऊन निवडणुकीला सामोरं गेलेल्यापैकी सभासद नेमकं कोणावर विश्वास ठेवणार हे पाहणं आपल्या सर्वांसाठीच औत्सुक्याचा विषय ठरणार आहे. या निवडणुकीचे हे सगळे अंतरंग अंतरंग आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आपल्याला नक्कीच आवडला असेल तर आपण आमचं हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.